सरल दळाईन माझी उरली वंजईळ, माहेरच्या ग दारीन सोन्याची ग तुळस, सोन्याची ग तुळस न बाई मोत्यांची ग माळ. सरील दळाईन सरल मनायाला ज वाट, बंधूच्या ग माझ्या वाड्यात कणगी बळात सोप्या दाट, कणगी बळात सोप्या दाट न कणगी बळात सोप्या दाट. दिवस उगविला जसा आगीचा ग भडका, तेची या उजेडान न दिसती माहेरच्या सडका, दिसती माहेरच्या सडका न दिसती माहेराच्या सडका. सत्यनारायणा देवा तुझं सत्व सोडू नको, माझी या बंधूजीला न गळ कशात पाडू नको, गळ कशात पाडू नको न गळ कशात पाडू नको. पाण्याला जाती नार तिचं पाण्यावर नाही चित, माझा बंधूजी ग बाई न हिरका झळकतो बारवात, हिरा झळकतो बारवात न हिरा झळकतो बारवात. सकाळी उठू हिनी रांजण धुते मी घाई घाई, माझा ग बंधू इजीन खांद्या घागर उभा राही, खांद्या घागर उभा राही न खांद्या घागर उभा राही. जीवाला वाट इत गावा कुणाच्या जाऊ नाही, बया मालनी शिवाय गण भेट कुणाला देऊ नाही, भेट कुणाला देऊ नाही न भेट कुणाला देऊ नाही. भरल्या बाजारात उंच दुकान अत्तराच, लाडके बहिणा बाईन राज्य अखंड भरताराच, राज्य अखंड भरताराच न राज्य अखंड भरताराच. सुनला सासूरवास सासू कैकईन केला, रामासारखा भरतार बाईन नाही सीतेला भोगू दिला, नाही सीतेला भोगू दिला न नाही सीतेला भोगू दिला. सासूनी सास हिरा आहे दैवाच्या जावायाला, बंधू माझा ग राजस बाईन जातो दिवाळी जेवायाला, जातो दिवाळी जेवायाला न जातो दिवाळी जेवायाला. नारही गले न लेतीस पुतळ्या कवा कवा, आणि कपाळीच कुंकुन नित दागिना माझा नवा, नित दागिना माझा नवा न नित दागिना माझा नवा. शेजी नेसती गई साचन माझ तिसाच दांडीवरी, काळी ती ग चंद्र कळान हौशा कंताच्या मांडीवरी, हौशा कंताच्या मांडीवरी न हौशा कंताच्या मांडीवरी. माहेराला ग जाते बाई तुझ्या माहेरी काई काई, देवान मला दिले बाईन भावा परास भाचे लई, भावा परास भाचे लई न भावा परास भाचे लई. मावशी म्हणू इनी हाक मारली मला कुणी, माझ्या बहिणीच्या बाळाईनी न माझ्या बहिणीच्या बाळायानी.